ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ओवळे येथे गोळीबार केल्याप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी पाचव्या आरोपीला 5 जुलै रोजी अटक केली आहे. यापूर्वी पनवेल पोलिसांनी बैलगाडा मालक राहुल पाटील याच्यासह 4 आरोपींना अटक केली होती. 12 मार्च रोजी पनवेल तालुक्यातील ओवळे येथे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. यावेळी राहुल पाटील याच्या मथुर बैलाला पराभवाचा सामना करावा लागला. यावेळी अश्लील हावभाव, दगडफेक आणि गोळीबार केल्याप्रकरणी राहुल पाटील आणि अन्य 15 ते 20 जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी राहुल पाटीलला 15 मार्च रोजी अटक केली. त्यानंतर काहीच दिवसांनी आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव या त्याच्या 3 साथीदारांना देखील अटक करण्यात आली. मुकेश चित्ते याच्याकडून गोळीबार करण्यात आलेली बंदूक जप्त करण्यात आली. मात्र गोळीबार करणाऱ्याला अटक करण्यात आली नव्हती. पनवेल शहर पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगले आणि त्यांच्या पथकाने ओम अनंत भाने उर्फ ओमी उर्फ उम्या भाने याला 5 जुलै रोजी अटक केली. ओम अनंत भाने याने ओवळे येथे शर्यतीदरम्यान बंदुकीने फायरिंग करून ती बंदूक राहुल पाटील याच्याकडे दिली आणि राहुल पाटील याने ती मुकेश चित्ते याच्याकडे लपवण्यासाठी दिली. पनवेल शहर पोलिसांनी यापूर्वी मुकेश चित्तेकडून बंदूक जप्त केली आहे. आरोपी ओम अनंत भाने याला 5 जुलैला पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयाने 8 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.